मुख्य अधिकाऱ्यांच्या चौकशीचे काय, नागरिकांमधून चर्चा. कुरुंदवाड नगर परिषदेचे सक्तीच्या रजेवर पाठवलेले मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. तर कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी याच्या चौकशीसाठी नगरविकास विभागीय आयुक्त पुणे या ठिकाणी कारवाईसाठी अहवाल पाठवला आहे. त्याचे काय झाले अशी चर्चा कुरुंदवाड येथील मारुती चौकात आहे.
कथित संभाषण प्रसारण प्रकरणी मुख्याधिकारी आशिष चव्हाण व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. त्यांच्या चौकशीचा अहवाल नगर विकास खात्यांच्या विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवला असून त्याचा अहवाल आल्यानंतरच त्यांच्यावर कारवाई होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीच कारवाई झाली नसल्याचे समजते. तर येथील सर्वपक्षीय कृती समितीनं कुरुंदवाड पोलिसात या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी न्यायालयाकडे मार्गदर्शन मागितलं होतं. याबाबत ही अद्यापही कोणतीच हालचाल झाली नसल्याचे समजते. एकंदरीत मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर कारवाई झाली की नाही, नसल्यास केव्हा होणार, याबाबत चर्चा शहरामध्ये सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.